पुसद तालुक्यातील शेंबाळपिपरी येथील जिल्हा परिषद उर्दू शाळा घाणीच्या विळख्यात, ग्रामपंचायत कुंभकर्णी झोपेत. पुसद तालुक्यात सर्वात मोठी ग्रामपंचायत शेंबाळपिपरी आहे, परंतु या शेंबाळपिपरी गावामध्ये जागोजागी घाणीचे साम्राज्य पसरले आहे. शेंबाळपिपरी येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या सभोवताल कचऱ्याचे ढिगारे साचल्याने सर्वत्र घाण पसरली आहे. जिल्हा परिषद उर्दू शाळेत लहान लहान मुले शाळेत शिक्षण घेत आहे. या घाणीच्या साम्राज्यामुळे या विद्यार्थ्यांचे आरोग्य पूर्णतः धोक्यात आले आहे. याबाबत गावकऱ्यांनी अनेकदा ग्रामपंचायतीकडे या संदर्भात तक्रारी केल्या, परंतु ग्रामपंचायत सरपंच, सदस्य व ग्रामसेवक यांनी याकडे दुर्लक्ष केले आहे. शाळेसभोवताल कचऱ्याचे ढिगारे साचल्याने विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे, परंतु शेंबाळ पिपरी येथील ग्रामपंचायत कुंभकर्णी झोपेत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. गेल्या दोन महिन्यापूर्वी शेंबाळपिपरी या गावामध्ये डायरियाची लागण झाली होती. या यामध्ये एका इसमाला आपला जीव गमवावा लागला होता व एका महिलेला आपला हात गमवावा लागला होता. ही गंभीर परिस्थिती असतानाही मात्र ग्रामपंचायत याकडे लक्ष देण्यास तयार नाही. त्यामुळे शेंबाळपिपरी गावात ग्रामपंचायत विरोधात चांगलाच रोष दिसून येत आहे.